ठरलं तर मगच्या पुढील भागात पाहायला मिळतं की अर्जुन हा सायलीला खरेदी करण्यासाठी नेत असतो. तेव्हा अस्मिता तिचा हात ओढून बोलते, पहिले घर आधी. तेव्हा अर्जुन बोलतो, खरेदी, घर आधी, खरेदी असं चालू असतं. तेवढ्यात कल्पना तिकडून बघत असते. तेव्हा ती बोलते की जाऊ दे त्यांना, त्यांना डेट वेट वगैरेवर कुठे जायचं असेल तर जाऊ दे. तेव्हा सायली खूप खुश होते आणि जाऊन कल्पना आईचा बुक्का घेते. ते त्यांच्या प्लॅनिंगमध्ये सक्सेसफुल झाले असतात. पुढे पाहायला मिळतं की पुढे अश्विन येऊन बोलतो की मला माझा डबा तयार करून ठेवा, मी तोपर्यंत फ्रेश होऊन येतो. तेव्हा सायली बोलते का ठीक आहे, मी तुमचा डब्बा हॉस्पिटलमध्येच पाठवू का? तेव्हा अश्विन बोलतो, हा डबा माझ्यासाठी नाही तर तन्वीसाठी न्यायचा आहे. तेव्हा सायली बोलते, माफ करा अश्विन भाऊ, मी तन्वीला डबा देऊ शकत नाही. जे आपल्या घरातील खायला मिठायला जागत नाही त्यांना मी डबा देऊ शकणार नाही आणि या घरातून कोणत्याही प्रकारचं अन्न त्यांना पाठवलं जाणार नाही. धन्यवाद मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला नक्की विसरू नका.